नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, माझा मित्र म्हणतो की लोक आजकाल मराठी महिने विसरत चालले आहेत, पण मी सांगितले नाही. तर या व्हिडिओमध्ये मराठी महिने व पक्ष्यांची नावे ओळखून जोडायची आहेत. तर चला बघूया कोणकोणाला येतील. मित्रांनो, अक्षर जोडा बरं, कोणता मराठी महिना व कोणता पक्षी आहे? उत्तर भाद्रपद महिना व बदक. ओळखा बरं, कोणता मराठी महिना व कोणता पक्षी? उत्तर आहे श्रावण व कावळा पक्षी. मित्रांनो, जोडा बरं, कोणता मराठी महिना व कोणता पक्षी आहे? उत्तर चैत्र पारवा. सांगा बरं, याचं उत्तर काय असेल? उत्तर आहे फाल्गुन घुबड. अक्षर जोडून सांगा बरं, कोणता महिना व कोणता पक्षी असेल? उत्तर माघ आणि सुतार पक्षी.
ओळखा बरं ही नावे. उत्तर आषाढ कोकिळा. मित्रांनो, जोडा बरं कोणता मराठी महिना व कोणता पक्षी आहे? उत्तर वैशाख आणि हंस. ओळखा बरं कोणता मराठी महिना व कोणता पक्षी? उत्तर आश्विन मोर. मित्रांनो, अक्षर जोडा बरं कोणता मराठी महिना व कोणता पक्षी आहे? उत्तर आहे ज्येष्ठ व चिमणी. सांगा बरं याचं उत्तर काय असेल? मित्रांनो, उत्तर आहे कार्तिक व कबूतर. अक्षर जोडून सांगा बरं कोणता महिना व कोणता पक्षी असेल?
उत्तर मार्गशीर्ष व मैना. ओळखा बरं ही नावे. उत्तर पौष व बुलबुल. मित्रांनो, लाईक करून Subscribe करा.